आदिवासी पश्चिम पट्ट्यामध्ये तळेरान तळमाची या ठिकाणी केलेला कोकाटे वस्तीकडे जाणारा हा डांबरी रस्ता, या डांबरी रस्त्याचे काम 2 महिन्यापूर्वी झाले असून परंतु ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे हा डांबरी रस्ता उखडलेला आहे. अनेक ठिकाणी या डांबरी रस्त्याला खड्डे पडले आहेत. ग्रामीण भागामध्ये आदिवासी पट्ट्यामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असल्याने या ठिकाणचे रस्ते दर्जेदार करावे अशी मागणी अनेक वेळा स्थानिकांनी केली असते, परंतु स्थानिकांच्या मागणीला ठेकेदार मात्र दुजारा देत आहेत. अनेक वेळा अधिकाऱ्यांनी देखील सांगून ठेकेदार आपली मनमानी करत निकृष्ट दर्जाचे रस्ते करत आहेत. शासनाचा कोट्यवधी रुपयाचा आलेला निधी हा ठेकेदारांच्या चुकीमुळे पाण्यात जात आहे. त्याचबरोबर आदिवासी भागामध्ये जे विकास कामे होत आहेत त्याला देखील निकृष्ट दर्जाचे कामं ही ठेकेदारांमुळेच होतात असे देखील स्थानिकांनी म्हटले आहेत. अनेक वेळा या भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असल्याने रस्ते चांगले करावे अशी मागणी अनेक वेळा केली जाते, परंतु या मागणीला ठेकेदार मात्र दुजारा देत आहेत. म्हणून या भागामध्ये रस्ते चांगले करा, निकृष्ट दर्जाचे कामे करू नका असे आवाहन स्थानिक नागरिक करत आहेत. या रस्त्याचे काम 2 महिन्यापूर्वी झाले असून हा रस्ता ठिकठिकाणी उखडलेला आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी हे जे काम झालेलं आहे, डांबरीचे जे काम झालं आहे ते काम उखडलेलं आहे. आणि अशा प्रकारे जर कामं होत असेल तर अशा ठेकेदारांना लवकर यांची चौकशी करून त्यांना पुन्हा ते काम करून घ्यावे अशी मागणी स्थानिकांनी करत आहेत. या ठिकाणी ठेकेदाराचे यंत्रसामग्री या ठिकाणी तशीच आहेत, परंतु अतिशय निकृष्ट दर्जाची ही कामे या भागात होत असतात. स्थानिक लोकप्रतिनिधीने <clears throat> याकडे लक्ष देऊन दर्जेदार पद्धतीने कामे करून घ्यावी व ज्या ठेकेदारांनी ही कामं केली आहेत त्यांची चौकशी लावून त्या कामाची चौकशी व्हावी व योग्य तो रस्ता चांगला करून द्यावा अशी मागणी स्थानिक करत आहेत.